आज मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत मठरी बनवूया. सकाळी चहासोबत खूप छान लागतं खायला आणि सकाळी आपल्याला काहीतरी लागतं चहासोबत, किंवा तुम्ही एरवीही खाऊ शकता कधीही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 कप मैदा घेतला आहे. तर या कपाने मोजून मी 2 कप मैदा घेतला आहे. तुम्ही कुठलीही वाटीने सुद्धा घेऊ शकता. तर गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. नंतर त्यात आपण घालायचं मीठ आणि मी घेतलं आहे 1 चमचा ओवा. हाताने थोडंसं आपण त्याला चुरून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्याचा फ्लेवर छान असा उतरतो. तर हाताने थोडंसं आपण चुरून घेऊया आणि नंतर ते त्यात घालायचं मैद्यात. आणि हे आपण एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ आणि ओवा छान मिक्स होईल. नंतर घालायचं तेल. तर साधारण 3 चमचे मी गरम तेल घातलेलं आहे. गरम तेल घालून मिक्स करायचं. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं, नंतर आपण हाताने मिक्स करूया. छान असं चोळून मिक्स करायचं, म्हणजे जे तेल आपण घातलं आहे ते मैद्याला व्यवस्थित छान सगळीकडे लागेल. तर हाताने छान असं चोळून मिक्स करायचं आणि नंतर पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळायचं आणि अगदी घट्ट मळायचं, सैल सैल मळायचं नाही, घट्ट पीठ मळायचं. कारण जर सैल केलं तर काय होणार, वरचेवरती तळल्या जाणार आणि आतून ती कच्ची राहील. तर इथे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. वरनं थोडंसं तेल लावायचं, म्हणजे वरची बाजू कडक होणार नाही. आणि हे झाकून ठेवूया एक अर्ध्या तासाकरता. अर्ध्या तासानंतर आपण झाकून काढून घ्यायचं आणि हे पीठ, मैद्याचं पीठ, हे आपण परत एकदा छान असं मळून घेऊया, म्हणजे जरा ते थोडंसं नरम होईल. तर एखाद मिनिटभर आपण हे छान असं हाताने मळून घेऊया. मळल्यानंतर यातलं थोडंसं पीठ आपण हातात घ्यायचं आणि बाकीचं पीठ आहे ते झाकून ठेवायचं. आता हे परत हातात थोडंसं घेऊन आपण एकसारखं करून घेऊया. जसं आपण पिठाचा गोळा करतो तसंच करायचं. आणि याची आपण छान अशी चपाती लाटून घेऊया. तर जशी आपण चपाती लाटतो तशीच लाटायची आणि मस्त अशी पातळ करायची. आणि विशेष म्हणजे खूप मोठी करायची नाही, अगदी मीडियम साईजचीच करायची, खूप मोठी करायची नाही. आणि लाटताना अगदी पातळ करायची, जितके पातळ लाटता येईल तितके पातळ आपण ही लाटून घ्यायची. तर इथे मी छान मस्त अशी पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे, पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशीच पातळ करायची. आता आपण यांना कट करून घेऊया. आणि याच्या अशा छोट्या छोट्या आणि पातळ पातळ अशा पट्ट्या करून घ्यायच्या आपण. आणि पातळ करायच्या आणि छोट्या करायच्या, खूप मोठ्या करायच्या नाही. खूप मोठ्या केल्या तर काय होणार, आपली मठरी पण खूप अशी मोठी होईल. आणि त्या छोट्या छोट्या खूप छान लागतात, दिसायलाही छान दिसतात आणि व्यवस्थित तेलात तळल्या जातात. तर इथे मी सर्व असं कट करून घेतलं आहे. यातली एक आपण पट्टी अशी बाहेर काढायची आणि त्याचा जो मोठा साईड आहे तिथून आपण याला असं फोल्ड करत जायचं आणि अगदी हलक्या हाताने करायचं, हळूहळू फोल्ड करत जायचं, खूप त्याला दाब द्यायचा नाही. अगदी हलक्या हाताने आपण हे फोल्ड करायचं, हलकासा दाब द्यायचा, खूप नाही. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे. आणि याचं जे टोक आहे त्याला पण थोडंसं पाणी लावून हलकंसं दाबून घ्यायचं, म्हणजे ते तिथे व्यवस्थित छान असं पॅक होईल, म्हणजे आपण जेव्हा तेलात टाकू तेव्हा ते सुटणार नाही. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झाली आपली मठरी, दिसायला किती छान दिसत आहे. अशीच आपण अजून एक करून घेऊया. मोठ्या साईडनी आपण हे हळू अगदी अगदी हलक्या हाताने हे आपण फोल्ड करत जायचं. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त झालेले आहेत आणि अशाच आपण बाकीच्या पण करून घेऊया. दिसायला मस्त दिसत आहेत. तर इथे मी सर्व मठरी बनवून घेतलेल्या आहेत आणि अशा तुम्ही फ्रीजरमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. वाटेल तेव्हा काढायचं, छान असं तळायचं, यावर थोडासा मसाला लावायचा आणि मस्त असं खायचं. तर आता आपण हे तळून घेऊया. बघा किती छान दिसतात ना. तर मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि खूप तेल गरम करायचं नाही आणि खूप गरम तेलात आपण हे तळायचं नाही, मीडियम ठेवायचं आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. नाहीतर अगदी हाय ठेवलं तर काय होणार, वरच्यावर त्या तळल्या जातील, वरचेवर कलर येईल पण आतून त्या कच्च्या राहतील. तेलात टाकल्यानंतर थोडा वेळ ते तसंच ठेवायचं आणि नंतर त्याला चमच्याने थोडंसं आपण हलवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मटरीला हलकासा रंग यायला तयार सुरुवात झालेली आहे. अशा वेळेला काय करायचं, गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवर या मस्त अशा गोल्डन कलर येतपर्यंत मस्त अशा तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मटरीला काय सुरेख रंग आलेला आहे. मस्त छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. गॅस अगदी कमी ठेवायची आणि आता ही सर्व मटरी आपण काढून घेऊया. तर तेल पूर्ण आपण निथळू द्यायचं मस्त आणि तुम्ही बघू शकता किती सुरेख दिसत आहेत आणि मस्त लागतात, छान मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत होतात. तर दुसरेसुद्धा आपण अशाच तळून घेऊया. अशा तळून तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता, खराब होत नाही या महिनाभर, मस्त राहतात. रोज सकाळी चहासोबत खायला खूप छान लागतात. तर यासुद्धा आपण मस्त दोन्ही साईडनी छान असा कलर येतपर्यंत आपण तळून घेऊया. यालासुद्धा सुरेख रंग आलेला आहे, दिसायला किती छान दिसतंय. आणि यासुद्धा आपण आता काढून घ्यायच्या आणि झटपट होतात, खूप वेळ लागत नाही बनवायला. तर यासुद्धा आपण काढून घेऊया आणि अगदी झटपट 10 ते 15 मिनिटात या होणाऱ्या आहेत, फारसा वेळ लागत नाही.
तर याचंसुद्धा आपण मस्त असं तेल निथळू द्यायचं आणि हे सुद्धा आपण आता काढून घेऊया. आता आपण याच्याकरता एक मसाला तयार करून घेऊया. बघा दिसायला किती छान दिसतात, मस्त झाल्यात आणि भरपूर झाल्यात, एवढ्या याच्यात भरपूर होतात. आणि आता ह्या गरम आहेत आणि गरम असतानाच यावर आपण मसाला घालायचा. तर याच्याकरता एक मसाला तयार करून घेऊया. तर लाल मिर्च पावडर घेतली आणि मी घेतले जिरा पावडर. अशी छान अशी चटपटी टेस्ट येण्याकरता मी थोडं काळं मीठ घेतलेलं आहे. एक अर्धा चमचाभर काळं मीठ घ्यायचं आणि मी यात घातलं आहे पेरी पेरी मसाला. तर हा मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल घरात तर वापरा, नाही वापरला तरी चालेल. हा अर्धा एक चमचा आपण हा मसाला घालायचा आणि आता हे सर्व मसाले आपण मस्त असे मिक्स करून घ्यायचे आणि याने खूप मस्त अशी चव येईल आपल्या मठरीला. नाही मसाला घातला आणि असे खाल्ले तरी खूप छान लागतं, मस्त लागतं, खमंग आणि खुसखुशीत लागतात. तर यावर थोडासा आपण मसाला घालायचा, एका वेळा पूर्ण मसाला घालायचा नाही आणि थोडंसं असं टॉस करून घ्यायचं. म्हणजे काय होणार, मसाला सगळ्या मठरीला व्यवस्थित मसाला लागेल आणि मठरी गरम असतानाच आपण हा मसाला घालायचा, म्हणजे काय होणार, मसाला छान व्यवस्थित त्यावर कोट होईल. तर परत एक चमचा मी मसाला घातलेला आहे. आता सध्या हे गरम आहे, आपण हाताने याला काही करू शकत नाही. मस्त असं टॉस करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता मसाला किती व्यवस्थित छान असा कोट झालेला आहे प्रत्येक मठरीवर. मस्त दिसायला खूप छान दिसतं आणि चवीलासुद्धा खूप मस्त लागते आणि मस्त खमंग आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.